सुखापुरी फाट्यावर भीषण अपघात, ट्रॅव्हल आणि टेम्पोची समोरासमोर धडक, अपघातात दोन जणांचा मृत्यू. धरणगाव येथील Little Blossom English Medium School या सीबीएसई पॅटर्न असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior K G, senior K G तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव. जालन्यातील ambad तालुक्यातील सुखापुरी फाट्यावर भीषण अपघात झालाय. ट्रॅव्हल आणि टेम्पोची समोरासमोर धडक होऊन मायलेकींचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अंजना पुरुषोत्तम सापनर वय तीस व अनुसया पुरुषोत्तम सापनर वय चौदा, राहणार धानोरा, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली असं मयत मायलेकींचे नाव आहे. तरी अपघातामध्ये दोघे जण गंभीर जखमी आहेत. तर अपघातामध्ये जवळपास सहा जण किरकोळ जखमी झालेत. बीडवरून जालन्याकडे येणारी ट्रॅव्हल आणि विरुद्ध दिशेने जाणाऱ्या ऊसतोड कामगारांच्या टेम्पोची समोरासमोर धडक होऊन हा भीषण अपघात झाला. मध्यरात्री बारा वाजताच्या सुमारास हा अपघात झाला, अशी माहिती jalna जिल्हा रुग्णालयाची डॉक्टर राहुल राऊत यांनी दिली आहे.
अ, काल रात्रीच्या अ, मध्यरात्रीच्या सुमारास अ, अ, सुखापुरी फाट्याजवळ अ, एक अ, टेम्पोचा अ, अपघात झालेला आहे, जो की बीडवरून अ, भोकरदनला जाताना त्याचा अपघात झालेला आहे. तर ह्यामध्ये अ, सात अ, ते दोन लोकांचा मृत्यू आणि अ, पाच लोक हे अ, जखमी झालेले आहेत. त्यांचा इलाज हा उपजिल्हा रुग्णालय अ, ambad या ठिकाणी सुरू आहे.
मृताचे नाव काय आणि
मृतांमध्ये एक माता आणि त्यांची मुलगी अ, अशा दोघी जणींचा मृत्यू झालेला आहे. त्याच्यामध्ये मातेचं नाव आहे अनुसया पुरुषोत्तम सापनार आणि मुलीचं नाव आहे अंजना परशुराम सापनार.
जखमीचे नाव?
अ, जखमीचे नाव बाळासाहेब नाथराव सापनार, विजय नेहरकर, कृष्णा पुरुषोत्तम सापनार, बाळू शेळके, सतीश लवाटे.
अ, सर, हे अ, कुठले राहणारे होते, काही माहिती मिळाली आहे?
हे अ, बीड अ, अ, बीड जिल्ह्यात केजवरून अ, निघाले होते, पण त्यांचं मूळ पत्त्याचं आणखी तेवढं आपल्याला माहिती मिळाली नाही आम्हाला.
पीएम वगैरे इथे केलंय?
अ, हो, यातील अ, अनुसया पुरुषोत्तम सापनार अ, या मुलीचं अ, म, अत्यावस्था असल्या कारणाने तिला जिल्हा रुग्णालयात रेफर करण्यात आलं होतं. म्हणून रस्त्यामध्ये तिचा मृत्यू झाल्यामुळे त्याचा इथं आपण अ, ज- jalna जिल्हा रुग्णालयामध्ये त्याचा आपण शवविच्छेदन केलेलं आहे. परंतु अंजना परशुराम सापनार ह्या अ, मातेचा अ, म- जागीच मृत्यू झाल्यामुळे त्यांना ambad उपजिल्हा रुग्णालय या ठिकाणी त्यांचं शवविच्छेदन झालेलं आहे.
सर, आपलं नाव?
अ, मी डॉक्टर राहुल राऊत, अ, वैद्यकीय अधिकारी, गट अ, जिल्हा रुग्णालय jalna.
Loknayak news.